शहाद्या रस्त्यावर वरुळजवळ चाऱ्याआड बियरची वाहतूक करणाऱ्या आयशरवर कारवाई करीत 16,82,000चा मुद्देमाल जप्त केल्याची कामगिरी शहर पोलिसांनी केली. तालुक्यातील बोराडी गावाकडून बलकुवे विखरण मार्गे शहादाकडे पांढऱ्या रंगाचा GJ 27 T 9725 क्रमांकाच्या आयशरमधून गुरांचा चाऱ्याआड बेकायदेशीररित्या बियरची चोरटी वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना 7 एप्रिल रोजी सायंकाळी सायंकाळी मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून पोलीस पथकाने विखरणजवळ सापळा रचला. दरम्यान संशयित आयशर वाहन येताना दिसल्याने वाहन चालकास वाहन थांबविण्याचा इशारा केला. मात्र वाहन न थांबविता त्याने शहाद्याच्या दिशेने वेगाने वाहन पळवून नेले. पथकाने वाहनाचा पाठलाग करीत असताना रात्री 10 वाजेच्या सुमारास वाहन चालकाने त्याच्या ताब्यातील आयशर वाहन वरुळ गावाजवळ रस्त्याच्या कडेला उतरून वाहन सोडून अंधाराचा फायदा घेत पसार झाला असता तो मिळून आला नाही. सदर वाहनाची तपासणी केली असता गुरांच्या चाऱ्यांच्या आडोशास पुष्ट्याचे खोके, त्यात 1,58,400 रुपये किमतीचे पॉवरकूल स्ट्रॉंग बिअरचे 60 खोके व 23,760 रुपये किमतीची बुडवायझर बिअरचे 10 खोके असे 70 खोके आढळून आल्याने पथकाने 15 लाखाच्या आयशर ताब्यात घेत पथकाने 16,82,960 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अनिल अहिरे यांनी फिर्याद दाखल केल्याने विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास PSI Chhaya Patil करीत आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला PSI Chhaya Patil, DB पथकाचे police head constable Lalit Patil, Shirish Bhadane, Shyam Pawar, Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Yogesh Dabhade, Anil Ahire, Batu Salunke, Sachin Wagh, Arif Tadvi, Manoj Dabhade, Manoj Mahajan, Ashok Mali, चालक police head constable Chikane, Vijay Patil तसेच होमगार्ड शरद पारधी, मिथुन पवार, राम भील व चेतन भावसार आदींनी मिळून केली आहे. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.